नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपचे अनुप अग्रवाल यांना 21व्या फेरी अखेर 1,15,125 मते मिळाली. फारुख शाह यांना 70,289 मते मिळाली, तर उबाठा सेनेतील अनिल गोटे यांना 23,496 मते मिळाली. अनुप अग्रवाल यांनी तब्बल 44,836 मतांनी विजयी आघाडी घेतली. महायुतीतर्फे अनुप अग्रवाल यांना भाजपाच्या तिकिटावर उतरवण्यात आले होते. त्यांच्यासमोर एमआयएमचे विद्यमान आमदार फारुख शाह, समाजवादी पार्टीचे इर्शादभाई जहागीरदार व महाविकास आघाडीचे अनिल गोटे हे निवडणूक रिंगणात होते. शिवसेनेतर्फे उबाठातर्फे अनिल गोटे यांना उमेदवारी देण्यात आली होती. सपाचे जहागीरदार व अनिल गोटे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होती. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल हे एकमेव प्रमुख विरोधक मानत उर्वरित तिन्ही विरोधकांनी त्यांच्या अवतीभोवती घेरण्याचा प्रयत्न केला. हे करताना कुठलीही कमी ठेवली नव्हती. एवढेच नव्हे तर हाटबैरी एकत्र आले आणि अनुप अग्रवाल यांच्याविरोधात मोट बांधून ते प्रचार यंत्रणेत उतरले होते. महाआघाडीचे उमेदवार माजी आमदार अनिल गोटे यांची साथ करत भाजपचे उमेदवार अग्रवाल यांना अखेरपर्यंत मनोहरण करण्याचा प्रयत्न झाला. यात हिंदू विरुद्ध मुस्लीम अशीही ठिणगी पाडत प्रचार शिगेला गेला. तथापि मतदारांनी अखेर महायुतीचे उमेदवार अग्रवाल यांच्या झोळीत मतांचे भरभरून दान टाकले आणि त्यांना राज्याच्या विधानसभेत आमदारकीच्या माध्यमातून प्रवेश मिळवून दिला. धुळे महापालिकेवर सत्ता स्थापण्यात अनुप अग्रवाल यांचा मोठा वाटा होता. त्यानंतर त्यांनी साक्री पंचायत समितीवरही भाजपाची सत्ता स्थापन करण्यात मोलाची भूमिका निभावली होती. या ठिकाणी तर गेल्या 40 वर्षांपासून एकाच गटाकडे असलेली सत्ता उलथवण्याचे आव्हान अग्रवाल यांनी स्वीकारले आणि अखेर हे आव्हान सत्ता स्थापन तडीस लावण्याची किमया केली. या दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांवर पक्षाला स्थान मिळवून देण्यात वाटा असल्याने पक्ष नेतृत्वाने त्यांना संधी दिली आणि धुळे शहर विधानसभेची जागा स्वतःकडे ठेवून अग्रवाल यांना भाजपाचे तिकीट दिले. ही उमेदवारी मिळाल्यानंतर विजय संपादन करून अग्रवाल यांनी आपणच या मतदारसंघातील भाजपाचा अनभिषिक्त सम्राट असू शकतो याची प्रचिती दिली आहे.
जय श्रीराम. आज धुळे शहरात ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रेम या ठिकाणी महायुतीला दिलेलं आहे.
आणि लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे कामं असतील, त्या माध्यमातून जनतेने तो कौल दिलेला आहे. मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व नेते, आमचे स्थानिक डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, अमरीश भाई असतील, गिरीश भाऊ असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, राजवर्धन कदमबांडे असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, सर्व माजी महापौर, सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी या शहरातील सर्व नागरिकांचा, हिंदू नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचं हृदयाने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज तुमच्या माध्यमातून एक वचन देतो धुळेकरांना, जे मी कायम देत आलेलो आहे, का मी या शहरात आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही. मी या जनतेचा सालदार म्हणूनच या ठिकाणी राहील आणि त्यांचे कामं करेल. जय श्रीराम.
भैयासाहेब, एक प्रश्न असा आहे की तुमच्या आजूबाजूला उभे आहेत शेठ आणि आपले डॉक्टर बाबा, यांच्याबद्दल विरोधी पक्ष अफवा पसरत होते की हे तुमचं काम करणार नाही, पण आता हे सिद्ध झालं आहे की सर्वांनीच तुमचं काम केलेलं आहे.
मला कुठं शंकाच नाही, तर काय बोलू मी आता.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.